नमस्कार, श्री स्वामी samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, महाराजांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा, त्यानंतरला बघा या दिवशी खरं तर महाराजांची ज्यांना खरंच म्हणजे महाराजांची मूर्ती ज्यांच्याकडे आहे किंवा फोटो आहे त्यावरती अभिषेक कसा करायचा आणि गुरुपद कसं घ्यायचं ते तर मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. पण सेवा कशी करायची म्हणजेच पूजा कशी करायची याबद्दल म्हणजे गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची त्याचबद्दल सर्व काही डिटेलवार माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, पौर्णिमा ही 9 तारखेला बुधवारी 1:38 चालू होत आहे आणि 10 तारखेला गुरुपौर्णिमे दिवशी पौर्णिमा ही दुपारी 2:07 संपणार आहे. तर आपल्याला सत्यनारायण पूजा ही 10 तारखेलाच करायची आहे. म्हणजे उत्तर रात्री ही पौर्णिमा 2:07 संपणार आहे. त्याच्यामुळे गुरुपौर्णिमेच्याच दिवशी जे बरेच जण सत्यनारायण कधी करायचा हा असा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो खरं तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी. तर आपल्याला सत्यनारायण ही 10 तारखेलाच करायचा आहे, कारण पौर्णिमेच्या काळात आपल्याला सत्यनारायण करायचा असतो आणि तो म्हणजे प्रदोष काळात. ज्यांना करायचा असेल त्यांनी या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात सत्यनारायण करावं. 5 ते 7 या दरम्यानच सत्यनारायण केला जातो. त्यानंतरनं आपल्याला महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक कसा करायचा तर ते पाहूया. मेन म्हणजे महाराजांना कोणते नैवेद्य आवडतात किंवा काही सेवा आवडते त्याचबद्दल आपण सर्व काही डिटेलवार माहिती पाहणार आहोत. तर बघा, सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे की सकाळी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि या वर्षीची गुरुपौर्णिमा खरं तर गुरुवारीच आलेली आहे. त्यामुळे आपल्याला बघा जे काही घरातली साफसफाई असेल किंवा काही तर ती आपल्याला बुधवारीच सर्व काय करायची आहे. मग तुम्ही बुधवारीच हळद, गोमूत्र, खडमीठ यांनी संध्या म्हणजे दुपारनंतरला फरशी पुसून घेतली तरीसुद्धा चालू शकतं. गुरुवारी आपल्याला फरशी लादी पुसायची नसते, त्यामुळे आपल्याला खरं तर जे काही घरातली साफसफाई असते ते गुरुवारची खरंच करायची नसते. त्यामुळे आपल्याला ही सर्व काही जे काही तुम्हाला गुरुपौर्णिमेची तयारी करायची असेल ती आपल्याला बुधवारीच करायची आहे. गुरुवारी सकाळी सुचुरभूत व्हायचं आहे. जे काही बघा पिवळे वस्त्र असतील तुमच्याकडे, कपडे असतील तर ते तुम्हाला परिधान करायचे आहेत, कारण महाराजांना पिवळी वस्त्र खरंच खूप प्रिय आहे, पिवळा रंग खूप प्रिय आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे असतील त्यांनी पिवळ्या रंगाचे कपडे नक्कीच परिधान करावी. आणि त्यानंतरला आपल्याला काय करायचं आहे बघा, देवपूजा करायची आहे. म्हणजेच महाराजांच्या मूर्तीवरती किंवा फोटोवरती अभिषेक कसा करायचा कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे आहे. ज्यांच्याकडं मूर्ती असेल तर त्यांनी अभिषेक म्हणजे गळतीपात्र लावून तुम्ही अभिषेक करू शकता. ज्यांच्याकडं फोटो आहे तर त्यांनी फक्त स्तोत्र मंत्र म्हणायचे आहेत, महाराजांना म्हणजे अभिषेक करायचा नसतो. ज्यांच्याकडं बऱ्याच जणांकडं फोटो असेल, बऱ्याच जणांकडं महाराजांची मूर्ती असेल, तर ज्यांच्याकडं फोटो आहे त्यांनी अभिषेक करायचा नाही, फक्त स्तोत्र मंत्र पठण करायचे आहेत. पण ज्यांच्याकडं मूर्ती असेल त्यांनी म्हणजे जी काही आपण नित्य नियमाने जी गुरुवारचा किंवा जे काही अभिषेक आपण महाराजांच्या मूर्तीवरती करत असतो त्याच पद्धतीनं करायचं आहे. तर बघा, तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे की गणपती बाप्पांचं ध्यान करायचं आहे, म्हणजेच गणपती अथर्व शीर्षक म्हणायचं आहे. ते आपल्याला पूर्ण म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची नाही आहे. त्यानंतर येतं की म्हणजे एकदाच गणपती अथर्व शीर्षक म्हणायचं आहे. नंतर पुरुष सूक्त म्हणायचं आहे. मग तुम्ही एकदा म्हणा किंवा 11 वेळेस किंवा 16 वेळेस तुमच्या इच्छेनुसार तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर येतं की श्रीसूक्त. श्रीसूक्त पण तुम्हाला सेम तसंच म्हणायचं आहे, फक्त श्रीसूक्तची फलश्रुती आणि पुरुष सूक्तची फलश्रुती म्हणत असता म्हणजे म्हणायची नाही अभिषेक करत असताना, फक्त आपल्याला श्रीसूक्त आणि पुरुष सूक्त म्हणायचं आहे अभिषेक करत असताना. बाकी तुम्ही कोणत्याही सेवा करत असताना तुम्ही फलश्रुती वाचली तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर येतं की पवमान सूक्त, ते सुद्धा या दिवशी आपल्याला आपल्या नित्यसेवा पुस्तकामध्ये दिलेलं आहे, तिथून बघून किंवा ज्यांच्याकडं नित्यसेवा म्हणजे पुस्तक नाही आहे तर त्यांनी गुगलवरती किंवा यूट्यूबला लावूनसुद्धा तुम्ही म्हणून वाचू शकता. त्यानंतर येतं की रामरक्षा, तर हे सुद्धा आपल्याला 1 ते 9 ओवीपर्यंत म्हणायचं आहे. तिथून पुढचे 10व्या ओवीपासून खरं तर फलश्रुती चालू होते. त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याच ह्याची म्हणजे श्रीसूक्त असू देत, पुरुषसूक्त असू देत किंवा रामरक्षा, त्याच्यानंतर नाही येतं की गणपती अथर्वशीर्षक हे ह्याला फलश्रुती म्हणायची नाही आहे, फक्त आपल्याला अभिषेक करायचा आहे, म्हणजेच पूर्ण म्हणायचं आहे, फलश्रुती नाही आहे. बघा समजलं असेल, गणपती अथर्वशीर्ष, श्रीसूक्त, पुरुषसूक्त, पवमान सूक्त आणि रामरक्षा असं आपल्याला एवढं म्हणायचं आहे आणि अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर ना महाराजांना जी काही मूर्ती आहे ती पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. महाराजांना चंदन टीका, अष्टीगंध लावायचा आहे, हार घालायचा आहे. जे काही तुम्ही कंठटोपी असू देत किंवा वस्त्र असू देत ते महाराजांना परिधान करायचे आहे. हिना अत्तर महाराजांना खरंच खूप प्रिय आहे, ते महाराजांना लावायचं आहे. चाफ्याची फुलं भेटत असतील तुम्हाला तर खरंच उत्तम, महाराजांना चाफ्याची फुलं देखील खूप आवडतात, तर ते महाराजांना अर्पण करायची आहेत. ज्यांना खरंच फेटा महाराजांचा आणायचा आहे किंवा महाराजांचा फेटा असेल तर तुम्ही फेटा घालू शकता महाराजांना. हे सर्व झाल्यानंतर ना आपल्याला येते ती आरती, महाराजांची आरती. मग तुम्ही सकाळी भोपाळी आरती करा किंवा 10:30ची केली तरीसुद्धा चालू शकतं. गणपती बाप्पांची, स्वामी महाराजांची जी काही आरती असते ते पूर्ण आरती आपल्याला घ्यायची आहेत या दिवशी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी. हे झाल्यानंतर ना महाराजांना आपल्याला गुरुपद घ्यायचं आहे. गुरुपद कसं द्यायचं ते सर्व काही डिटेलवार माहिती आपल्या चॅनेलवरती आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता.
त्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही अभिषेक करता, सर्व काही झाल्यानंतर ना महाराजांना नैवेद्य काही दाखवायचा. बऱ्याच जणांचा आता ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार जो तो खरं तर गुरुपौर्णिमा साजरी करणार आहे. पण महाराजांना सर्वात महत्त्वाचं, महाराजांना कोणती म्हणजे पदार्थ खूप आवडीचे आहेत. तर बघा, महाराजांना पुरणपोळी खूप आवडते, बेसनाचे लाडू आवडतात, मोतीचूर लाडू महाराजांना खूप आवडतात. त्यानंतर येतं कांदा भजी महाराजांना खरंच खूप प्रिय आहेत. त्यानंतर घेवड्याची शेंगसुद्धा महाराजांना खूप आवडते. तर ते तुम्हाला म्हणजे श्रावणी घेवडा ते महाराजांना तुमच्या इच्छेनुसार महाराजांना तुम्ही तो नैवेद्य दाखवू शकता. किंवा महाराजांना खीरसुद्धा खूप आवडीची आहे, मग तुम्ही शेवाळ्याची करा, रव्याची करा किंवा तांदळाची करा, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही खीर बनवू शकता महाराजांना. हे पदार्थ खरं तर महाराजांच्या खूप आवडीचे आहेत. किंवा मसाले भात असू देत, हे सुद्धा महाराजांचा खूप आवडीचा आहे. तुम्ही हे पदार्थ महाराजांना नैवेद्यामध्ये दाखवू शकता. आणि बघा, या दिवशी आपल्याला खरं तर बघा तुमच्या जवळपास कुठं केंद्र असेल, मठ असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथं आपल्याला जायचं आहे. या दिवशी तिथं जाऊन आपल्याला दानधर्म करायचा आहे. पैशाचा दानधर्म करायचा नाही, तर जे काही खाण्यायोग्य वस्तू आहेत तर त्या गोष्टींचा आपल्याला या दिवशी दान करायचं आहे. मग ती पिवळी मिठाई असू देत किंवा पिवळी फळं असू देत, केळी असू देत किंवा जे काही तुम्ही घरून नैवेद्य काही बनवून म्हणजे जे काही वाटण्यासाठी गरजू व्यक्तींना नेणार आहात तर तुम्ही कोणताही पिवळ्या रंगाचा पदार्थ तुम्ही तिथं दान करू शकता. बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी खरं तर खूप म्हणजे खूप व्यक्ती अशी ज्यांना खरंच कोणी नाही आहे, गरजू व्यक्ती खरंच बाहेर तिथं बसलेले असतात, मग त्यांना तुम्ही या दिवशी दान करू शकता. दानाला खरंच खूप महत्त्व आहे आणि महाराजांना सुद्धा दान केलेलं खरंच खूप आवडतं. बघा, तुम्ही हे सर्व काही करणार, पण जेव्हा तुम्ही हे दान करताना म्हणजे सेवा तर तुम्ही करणारच आहात महाराजांच्या, पण जेव्हा तुम्ही दान करताना तुमची जे काही म्हणजे 10 रुपये येऊ दे तुमच्या घरात, पण त्यातला 1 रुपया जरी तुम्ही दान करत असाल ना तर खरंच महाराज म्हणजे जी काही तुम्ही रक्कम किंवा ज्या पैशाचं तुम्ही जेवढं दान करताना तेवढं दुप्पट पटीनं महाराज आपल्याला देत असतात. फक्त महाराजांनी आपल्याला खूप काही द्यावं म्हणून कधीच करायचं नाही, तर आपल्या स्वइच्छेने ते करायचं असतं. आणि बघा, एक सांगायचं आहे की सोलापूरचे एक दादा आहेत आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी तिथं अक्कलकोटमध्ये खरं तर ते बेसनाचे लाडू हे करणार आहेत, म्हणजे वाटप करणार आहेत. ज्यांना खरंच इच्छा असेल की अक्कलकोटला, बऱ्याच जणांची इच्छा असते की मला अक्कलकोटला जायचं आहे, मला अक्कलकोटला जायचं आहे, पण तसं काही होत नाही, मग आपल्याला घरीच सेवा करावी लागते. आणि बऱ्याच जणांचं असं सुद्धा असतं की मला तिथं जाऊन हे दान करायचं आहे, ते दान करायचं आहे, पण तसं होत नाही. पण बघा, हे खरं तर सोलापूरचे दादा आहेत आणि त्यांनी खरं तर अक्कलकोटमध्ये या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी बेसन लाडू म्हणजे हे करायचं ठरवले आहेत. आणि म्हणजे नाही का, जे काही गरजू व्यक्ती आहेत की भाविक व्यक्ती तिथं म्हणजे येणार आहेत, लोक तिथं अक्कलकोटला येणार आहेत त्यांना ते खरं तर वाटप करणार आहेत. ज्यांची खरंच इच्छा असेल ना तर त्यांनी या दिवशी त्यांना खरं तर तुम्ही, मी इथं स्क्रीनवरती नंबर देते त्यांचा, तुम्ही त्यांना फोनपे किंवा गुगल पे करू शकता तुमच्या इच्छेनुसार. हा कोणताही फ्रॉड व्हिडिओ म्हणजे नाही आहे. ते खरं तर प्रत्येक वर्षी तिथं अन्नदान करत असतात. तुमची खरंच इच्छा असेल तर तुम्ही त्यांनासुद्धा तिथं म्हणजे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार मग 10 रुपये द्या किंवा 20 रुपये किंवा तुमच्या इच्छेनुसार जेवढं काही तुम्हाला जमतंय द्यायला तेवढं तुम्ही त्यांना फोनपे किंवा गुगल पे करू शकता. मी इथं स्क्रीनवरती नंबर देते, ज्यांना खरंच इच्छा असेल तर त्यांनी नक्कीच दान करायला विसरू नका. कारण हा दिवस खरंच महाराजांना आपण रोज खूप काही महाराजांना मागतो, खूप काही म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी महाराजांना मागत असतो, पण हा दिवस गुरुपौर्णिमेचा महाराजांना कृतज्ञ व्यक्त करण्याचा दिवस आहे. महाराजांनी खूप काही दिलेलं आहे आणि महाराज आपल्या आयुष्यात आहेत, त्यामुळे हा दिवस तोच म्हणजे कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी हा दिवस आहे गुरुपौर्णिमेचा. त्यामुळे बघा नक्कीच सेवा करा, गुरुपद घ्या. आणि गुरुपद घेतल्यानंतर तुम्हाला एक वर्षासाठी म्हणजे तुम्ही गुरुपद घेत असता, ह्या गुरुपौर्णिमेपासून ते पुढल्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही महाराजांचं गुरुपद घेत असता. या दरम्यान आपल्याला एक वर्षामध्ये आपल्याला महाराजांची जो कोणी व्यक्ती महाराजांचं गुरुपद घेतो त्यांनी नित्यसेवा करायची आहे. मग 11 माळे जप किंवा swamicharitra सारामृताचे क्रमशः 3-3 अध्याय आपल्याला पठण करायचे आहे. तारक मंत्राचं पठण तुम्ही करायचं आहे किंवा पंचमहायज्ञ हे अशा सेवा तुम्हाला कराव्याच लागणार. जेव्हा तुम्ही गुरुपौर्णिमाला महाराजांना गुरुपद देता तेव्हा तुम्हाला ह्या सेवा नित्यनियमाने कराव्याच लागतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही गुरुपद घेता तेव्हा एक वर्षासाठी तुम्हाला नॉनव्हेज खायचं नसतं. नॉनव्हेज पूर्णपणे बंद करायचं. घरातली कोणी खाऊ नाही तर नको खाऊ, तर त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. पण तुम्ही जर गुरुपद घेत असाल ना तर हा नियम समजून घ्या की जो कोणी व्यक्ती गुरुपद घेतो त्यांनी नॉनव्हेज वर्षभर खायचं नसतं, महाराजांच्या सेवेतच राहायचं असतं, तरच गुरुपद घ्यावं. आणि खरंच महाराजच एक सांगायचं आहे तुम्हाला की महाराज आपल्या आयुष्यात आहेत म्हणून खूप काही गोष्टी घडत आहेत चांगल्या, त्यामुळे नक्की गुरुपद घ्या. एखादी गोष्ट आपण सोडू शकतो, संकट आली तर आपण एखादी कितीतरी गोष्टी सॅक्रिफाईस करतो, पण जर तुम्ही एखादी गोष्ट आपला पदार्थ आवडीचा जर तुम्ही सोडायला काय हरकत आहे ना. महाराज जर आपल्या आयुष्यात नसतील तर बघा, आपण जेव्हा तुम्ही असं ठरवून चाला की महाराज आपल्या आयुष्यात नाही आहेत तेव्हाच आपलं आयुष्य कसं असेल, आणि आत्ता महाराज आपल्या आयुष्यात आहेत तर आपल्या आयुष्यात किती बदल झालेले आहेत असं ठरवून चाला आणि त्याच पद्धतीनं महाराजांना गुरुपद द्या, नक्की द्या. आणि बघा, जो कोणी व्यक्ती गुरुपद घेतो ना त्याचं आयुष्य महाराज खरंच खूप म्हणजे खूप महाराज परीक्षा घेतात. असं मी कधीच म्हणणार नाही की महाराज खूप तुम्हाला सुखात ठेवतील. महाराज खूप परीक्षा घेतात, पण जेव्हा तुम्ही त्यांच्या परीक्षेत पास होता ना तेव्हा महाराज खरंच तुम्हाला खूप काही देतात, म्हणजे तुमच्या कल्पनेच्या पलीकडे महाराज तुम्हाला देतात. त्यामुळे नक्की या दिवशी गुरुपद घ्या आणि कोणतीही सेवा अपेक्षेने करू नका. तर एक म्हणजे माझं म्हणजे असं समजून चला की महाराज माझ्या आयुष्यात आहेत म्हणून सर्व काही सुरळीत चाललेलं आहे. या पद्धतीनं गुरुपद घ्या, सेवा करा आणि बघा महाराज खूप काही व्यवस्थित तुमचं आयुष्य करून ठेवतील. जो कोणी व्यक्ती महाराजांचे म्हणजे सेवा करतो ना तर त्यांचं म्हणजे आयुष्य खरंच महाराज सोन्यासारखं करतात म्हणजे करतात. त्यामुळे नक्कीच या दिवशी दानधर्म करा किंवा महाराजांची सेवा करा आणि महाराजांना गुरुपद द्या. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी samarth.